नमस्कार प्रेक्षकांनो, संपत आणि ऋषिकेश ह्या दोघांचं बाजारपेठमध्ये भांडण लागलेलं असतं आणि ऋषिकेश संपतला शेवटची वॉर्निंग देतो आणि तो त्याला म्हणतो, तुला आता मी शेवटचं विचारतोय संपत, तुझा बॉस कोण आहे ते मला खरं काय ते सांग, नाही तर मी तुझं असं हाल करेल की तू स्वतःला ओळखू शकणार नाही. आता इथे भिवून संपतने सौमित्रचं नाव घेतलेलं आहे, तर तो बॉस सौमित्र बॉस आहे असं त्याने सांगितल्यानंतर ऋषिकेशच्या पायाखालची जमीनच सरकलेली आहे. तर ऋषिकेश पुढचं पाऊल काय उचलेल हे सुद्धा पाहायला इंटरेस्टिंग होणार आहे. ऋषिकेश समोर आता खूप मोठा प्रश्न उभारलेला आहे. तर इथे आपल्याला पाहायला मिळेल की जानकीने सगुणा आणि गुलाब ह्या दोघांना ऐश्वर्याची साडी आणून द्यायला सांगितली आहे. यावरती गुलाब जानकीला म्हणतो, जानकी वहिनी, तुम्ही ह्या ऐश्वर्या वहिनीच्या साडीसोबत काय करणार आहात? यावरती जानकी खूप छान उत्तर देते आणि म्हणते, आता तुम्ही बघाच मी ह्या साडीने तिला तिच्याच साडीमध्ये कसं गुंडाळते आणि तिचाच प्लॅन तिच्यावरती कसा उलटवते. जानकी ऐश्वर्याला आता प्रत्येक गोष्टीत पलटवार करणार आहे हे आता जानकी ऐश्वर्याला दाखवून देणार आहे. जानकी असा कोणता प्लॅन बनवणार आहे हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.